10 तोळे सोन्याच्या जिन्नसांची पिशवी परत करणाऱ्या KMT चालक वाहकांचा सत्कार. KMT उपक्रमाच्या बसमधून प्रवास करणारे प्रवासी हिम्मत पाटील आणि त्यांची पत्नी यांची KMT बसमध्ये विसरलेली 10 तोळे सोन्याचे जिन्नस असलेली पिशवी प्रामाणिकपणे परत करणाऱ्या वाहक भगवान पांडुरंग पाटील, राहणार वाशी आणि चालक प्रकाश ज्ञानू झोरे, राहणार मोरेवाडी यांचा सत्कार करण्यात आला. KMT उपक्रमाच्या प्रधान कार्यालयात उप आयुक्त परितोष कंकाळ आणि अतिरिक्त परिवहन व्यवस्थापक संजय सरनाईक यांच्या हस्ते हा सत्कार झाला. या दोन्ही कर्मचाऱ्यांच्या प्रामाणिक कृतीबद्दल उप आयुक्त परितोष कंकाळ आणि अतिरिक्त परिवहन व्यवस्थापक संजय सरनाईक यांनी त्यांचे अभिनंदन करून त्यांच्या प्रामाणिकपणाचे कौतुक केले. यावेळी कर्मचारी तसेच संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते.